नमस्कार मित्रांनो, रोटी कपडा मकान न्यूज चॅनल आणि संघटनामध्ये तुमचं हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, प्रथम तुम्हाला 1 मे म्हणजेच महाराष्ट्र दिवस आणि आंतरराष्ट्रीय कामगार दिवसाच्या आणि मराठी भाषेच्या हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, बरेच दिवसापासून मी एक नवीन सिरीज करत होतो ज्याचं नाव आहे प्राचीन रूढी व परंपरा. त्याचे तर काही अजून भाग येणार आहेत, पण मित्रांनो एक फार महत्त्वाचा विषय या navi mumbai आमच्या परिसरामध्ये उद्भवत होता. याच्यावरती अगोदरच मी एक व्हिडिओ बनवला होता, प्रयत्न केला होता इकडच्या लोकांना जागरूक करण्याचा, इकडचे जे लोकल नागरिक आहेत, त्यानंतर इकडचे जे प्रशासकीय अधिकारी, त्याच्यानंतर आमदार, खासदार आणि मंत्री यांच्यासाठी तो मी व्हिडिओ बनवला होता. तो व्हिडिओ काय होता मित्रांनो, जे navi mumbai शहर आहे ज्याच्यामध्ये kalamboli, khargar, navde, Taloje, Ulwe हा परिसर येतो, तर त्याच्या आजूबाजूला जी taloja नावाची जी औद्योगिक वसाहत आहे, इकडे ज्या मोठमोठ्या फॅक्टरीज आहेत, केमिकल फॅक्टरीज आहेत, प्रोडक्शन मॅन्युफॅक्चरिंग युनिट्स आहेत मित्रांनो, तर या taloja औद्योगिक वसाहतीतून रात्री जो येणारा केमिकलचा स्मेल, हे लोक बघायला गेलं तर मी काही दिवसापासून नोटीस करत आहे मित्रांनो, जवळजवळ 12 ते 4च्या दरम्यान हे लोक काहीतरी आपला जो केमिकलचा स्मेल आहे म्हणजे ते प्रोड्यूस करतात, ते त्याच टायमाला जेव्हा सामान्य नागरिक झोपलेला असतो. मित्रांनो, दिवसभर तो मेहनत करतो, आपल्या फॅमिलीसाठी पैसा कमवतो, बाहेर जातो, त्याच्या परिवारासाठी सर्व सुखसोयी उपलब्ध करून देतो, त्याच्या परिवाराची देखरेख करण्यासाठी तो बाहेर जातो आणि रात्रीचा एक मोकळा श्वास मित्रांनो, मोकळा श्वास घेण्यासाठी जेव्हा ते आराम करतात, फक्त हे माझ्यासाठी नाही, हे सर्व नवी मुंबईतल्या या अवतीभोवती, या परिसराच्या अवतीभोवती राहणाऱ्या सर्वांसाठी आहे मित्रांनो. तर तो मोकळा श्वासही त्यांना योग्य पद्धतीने भेटत नाही. त्यांची लहान मुलं असतात, त्यांचा परिवार असतो, ते असला केमिकलचा दुर्गंधयुक्त श्वास घेत असतात 12 ते 4च्या दरम्यान. तुम्ही कधी नोटीस करा, दारं खिडक्या लावू नका, तुम्हाला एक अंदाज येईल. सध्या गरमीचे दिवस आहेत म्हणून सर्वजण आपल्या खिडक्या वगैरे ओपन करून झोपतात, कारण त्यांची इच्छा असते की फ्रेश एअर आपल्या घरामध्ये येईल. पण मित्रांनो, असं होताना दिसत नाही. त्या केमिकलचा स्मेल आपल्या घरात येतो. जवळजवळ ही प्रोसेस एखाद तास तरी डेफिनेटली चालते मित्रांनो. आणि हे मॅक्सिमम यांचा रेशो वाढत चाललेला आहे. पहिला कधी कधी यायचा, आता जो वास आहे तो रेग्युलर बेसिसवरती येतो 12 ते 4 पहाटेच्या दरम्यान. मित्रांनो, आपण आपल्या भावी आयुष्यासाठी आराम करत असतो, निद्रेमध्ये असतो. पण आपले याच्यामुळे मित्रांनो लंग्स खराब होतात, कॅन्सरसारखा गंभीर परिणाम आपल्याला उद्भवू शकतो. आज सिडकोनी navi mumbai शहर वसवलेले आहे. त्यांनी फार चांगल्या पद्धतीने डेव्हलपमेंट केली, त्यांच्या संरचना केल्या, रोड्स बनवले, चांगल्या फॅसिलिटीज बनवल्या मित्रांनो. पण अशा ठिकाणी जिथे केमिकलचा वास येतो आहे तर त्यांना याची काही पूर्वकल्पना नव्हती का की या केमिकलच्या वासामुळे इकडच्या लोकल नागरिकांना त्रास होणार आहे, त्यांच्या जीवितास त्याची हानी होऊ शकते, त्यांना भविष्यामध्ये वेगवेगळे आजार उद्भवू शकतात याच्यामुळे. तर याची त्यांनी कधी दखल घेतली आहे का मित्रांनो, किंवा घेतायत का, किंवा त्यांना त्या गोष्टीची काही लेनदेन आहे का? मित्रांनो, आता वारे वाहत आहेत निवडणुकीचे. तर मित्रांनो, माझी तुम्हाला एक नम्र विनंती आहे, हा जो विषय आहे ना हा गंभीर बनवा, हा फार महत्त्वाचा मुद्दा आहे. कोणत्या एरियामध्ये मी तुम्हाला सांगतो, kalamboli, navde, Taloja, Ulwe, Khargar या सर्व वसाहतीमध्ये हा केमिकलचा दुर्गंधीयुक्त वास येत असतो. याच्यामुळे आपल्या येणाऱ्या भविष्याच्या पिढीला खरंच त्रास होऊ शकतो आणि आपल्याही शरीरावरती याचे काही दुष्परिणाम होत आहेत लाँग टर्म बेसिसवरती मित्रांनो. ते आज लगेच कळत नाहीत आपल्याला. तुम्ही कधी तुमची भांडीही बघा कोणत्या तांब्याची, ते कशी 1-2 दिवसामध्ये काळी पडतात मित्रांनो. याच्यावरती काहीतरी मार्ग काढला पाहिजे. मी अगोदरही याच गोष्टीवरती तुम्हाला हा विषय मांडला होता. तर मित्रांनो, आता इलेक्शन्स आहेत, आता सध्या खासदारकीचे इलेक्शन आहेत, म्हणजेच लोकसभेचे, त्याच्यानंतर विधानसभाचे इलेक्शन्स लागतील, त्याच्यानंतर कॉर्पोरेशनचे इलेक्शन लागतील. तर माझी मित्रांनो विनंती आहे, हा मुद्दा तुम्ही उचला. जेव्हा हे लोक तुमच्या घरी वोट मागायला येणार आहेत ना, तेव्हा त्यांना विचारा की हे जे केमिकलचा स्मेल येतोय आमच्या घरी, याच्यावरती तुम्ही काय नियोजन करणार आहे. जर आज आम्ही आमची कामं करतोय आणि आम्ही तुम्हाला निवडून देतोय, आम्ही तुमच्यासाठी एक वोट देतोय येऊन आणि आम्ही तुम्हाला 5 वर्ष तिकडे बसवतोय, लोकसभा, विधानसभा, कॉर्पोरेशन या सर्व गोष्टींमध्ये आपल्या वोटिंगवरतीच हे लोकं तिकडे बसतात. पण जर जनतेच्या समस्या ते सोडवत नसतील तर मित्रांनो त्या वोटिंगचा फायदा काय? आपल्या वोटिंगला महत्त्व पाहिजे मित्रांनो. हा मुद्दा कळीचा आहे, आपल्या येणाऱ्या भावी पिढ्यांचा आहे. फक्त सिडकोनी जी डेव्हलपमेंट केली आहे तेवढंच बस नाही आहे. हे जे सामाजिक प्रश्न आहेत हे निश्चितपणे सॉल्व्ह झाले पाहिजेत लवकरात लवकर आणि आपल्या भावी पिढ्यांना जे होणारे शारीरिक दुष्परिणाम आहेत त्याच्यावरती लवकरात लवकर काहीतरी नियोजन या सरकारने केलं पाहिजे. माझी एकनाथ शिंदे साहेब, नरेंद्र मोदी साहेब आणि जे इकडचे आजचे एन्व्हायरमेंट मिनिस्टर आहेत त्यांना नम्र विनंती आहे की हा जो मुद्दा आहे तुम्ही निश्चितपणे विचाराधीन घ्या तुमच्या आणि याच्यावरती काही ना काहीतरी चांगला मार्ग काढून इकडच्या नागरिकांना एक चांगला मोकळा श्वास द्या मित्रांनो. मित्रांनो, ही जी मी मोहीम राबवतोय, निश्चितपणे जे जे खासदार तुमच्या दारी येणार आहेत वोट मागण्यासाठी, तुम्ही त्यांना हा विचारा. जे विधानसभामध्ये इलेक्शनसाठी जे आमदार तुमच्याकडे येणार आहेत याच्यासाठी पण तुम्ही त्यांना हा प्रश्न विचारा की बाबा हा जो स्मेल येतोय यामुळे आमच्या भविष्यावरती परिणाम होतोय, शारीरिक आजार होण्याचे चान्सेस आहेत, आमच्या भावी पिढ्याला काही प्रॉब्लेम्स होऊ शकतात श्वसनासंबंधीचे, एवन होत आहेत. भरपूर लोक या navi mumbai शहरामध्ये श्वसन संबंधी आजाराने दगावत आहेत मित्रांनो. हे काही सर्वेच आहेत, तुम्ही बघू शकता गुगलवरती. माझी नम्र विनंती आहे, जेव्हा खासदारकी आमदारकीसाठी हे लोक तुमच्या दारावरती येतील मित्रांनो, तर तुम्ही हा विषय कळीने मांडा आणि त्यांना त्याचं महत्त्व पटवून द्या. हे लोक फक्त वोट मागतात, त्यांना बाकीच्या गोष्टींचं, जनतेच्या समस्यांचं काही पडलं आहे का ते आता एकदा तुम्ही बघून घ्या. आणि आपल्या येणाऱ्या पिढ्यांना चांगला मोकळा श्वास द्यायचा असेल तर निश्चितपणे या विषयाचा विचार करा आणि हा विषय कसा सोडवायचा आहे. मी माझा नंबर देतोय तुम्हाला, याच्यावरती समजा आपल्याला कुठे काही जायचं असेल, काही मंत्रालयामध्ये कोणत्या एन्व्हायरमेंट मिनिस्ट्रीकडे जायचं असेल तर माझी तयारी आहे. मी नंबर देतोय तुम्हाला, त्याच्यावरती तुम्ही मला कॉल करू शकता. हा विषय निश्चितपणे सोडवला पाहिजे, फार गंभीर विषय आहे. माझी नम्र विनंती आहे सर्वांना की या विषयावरती लवकरात लवकर आपण तोडगा काढला पाहिजे मित्रांनो. हा फक्त व्हिडिओ बघू नका, तर याच्यावरती प्रतिक्रिया द्या, मला कमेंट्स करा मित्रांनो. तुम्ही कोणत्या एरियामध्ये राहताय, तुम्हाला हा स्मेल येतोय का 12 ते 4 वाजेपर्यंत, आणि जर येत असेल तर निश्चितपणे कमेंट्स करा, म्हणजे आपल्याला त्याच्यावरती काहीतरी मार्ग काढता येईल आणि भविष्यामध्ये ही गोष्ट कशी थांबवायची याच्यावरती काहीतरी नियोजन करता येईल मित्रांनो. धन्यवाद. हा जर व्हिडिओ आवडला असेल तर निश्चितपणे लाईक करा, सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.